गाव घाली ताव चटे अति संकटे मराल.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवारी भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे रामभक्त आणि माझ्या राम भगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जनासी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी तव दुबळार्चित से भक्ती, बोल जरी गंगा वती तरी स्वीकाराल. की आम्हाला पाचच वाद्या पण चांगलं सांगू द्या आम्हाला पाच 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 कारण ही रामकथा अशी महाराज किती गोड आहे, मी सांगतो तुम्हाला.
बिलकुल सांगा, बिलकुल सांगा, काय अडचण नाही.
हं? अरे माझे ऊस तोडून आलेले माझा रामन माझी सीतामाय काय गुणवान आहेत, काय किती सुंदर पोथी वाचली. माझ्या घागरवाड्यातल्या बहिणी पोथी इतकं सुंदर वाचत्याल मला कधी वाटलं नाही, कारण मी इथं पंचवीस तीस वर्षापासून पोथी सांगण्यासाठी वाचण्यासाठी येत होतो, मला वाचता येत होती, सांगता येत नव्हती. त्यावेळेसपासून माझ्या एकाही बहिणीनं काय सुंदर सांगितलं. पुन्हा माझे धारूरच्या बहिणी माझ्या काय सुंदर रामायण वाचतात, किती गोडी ह्या रामायणामध्ये, एवढी ताकद आहे या रामायणाची महाराज. हं? दारू पिणारा जरी असला तरी या ठिकाणी किती गोड शब्दात सांगतो. गाजा म्हणणारा असला तरी त्या ते गाजा वाढायचा सोडून ते सुद्धा त्या ठिकाणी येऊन मुक्त, एवढी शक्ती होय का मुक्त होती इथं, काय ताकद आहे होय.
मुक्त होते
कोटरबनच्या महाराजांनी म्हणतो हात जोडून विनंती करतो, काय शक्ती मोठी बघा ना तुम्ही, कारण एवढी ताकद आहे या रामायणामध्ये की कारण तो लंकेचा राजा रावण, लंकेचा राजा रावण जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूला सांगतो, एक मानव आहेस, एक मानव असून काय केलंस, अस्वल माकड वानर सगळे गोळा केलेस आणि माझ्या बरोबर युद्धाला आलास. बघा ना सगळी मेले, तर भाऊ मेला, मुलं मेले, प्रधान मेले, सगळेच त्यानं त्या राक्षसाचा निर्वंश करून टाकला त्या लंकेच्या राजा रावणानं. आणि त्या भगवान रामचंद्र प्रभूले सांगतो, काय सांगतो, आणि माकडं अस्वलन गोळा केले, वानर घेऊन इथं आला, काय तुझी ताकद आहे असा लंकेचा राजा रावण. आणि त्या ठिकाणी बोलतो
वीरवृत्तीचा गर्व बहुत तुझा माझ्या सेनात
हो
गणितो तो पुरुषार्थ याची दावी.
दावी काय किती गोड आहे बघा महाराज. इथं कीर्तनकार आहेत आमचे दोन भागवतकार आहेत, हा त्यांनी माफी मागतो, हात जोडतो, विनंती करतो, कारण काही चुकलं तरी चुकलं तर मला माफ करा बाबा. हा कारण असं किती गोड अशा प्रकारच्या शब्दात सांगणारे आमचे कारणे महाराज आहेत, हा महारुद्र महाराज आहेत, काय देवासारखी माणसं आहेत आमची, सुंदर अशा गोड शब्दात. पण आता मागून नेटच आहे आटपा आता आठ पाक कारण असताना कारण गुणवान माणसं आहेत आणि तुम्ही भाग्यवान आहेत घागरवाड घागरवाड्याचे माणसं. भागवतकार कीर्तनकार तुमच्या इथे येऊन पोथी सांगतात, पण आम्ही सांगणारे तितकेच आणि ऐकायला माझ्या बहिणी आलेल्या एवढ्या त्याच्यात मी सांगणारे वाचणारेच आहेत ना, त्याच्यामुळं कुणी गावातले माणसंच येत नाही. दुर्दैव, त्याला काय करावं आता, कारण त्याला विलाज नाही. त्याला लंकेचा राजा रावण माझ्या भगवान रामचंद्र प्रभूला सांगतो, काय सांगतो? अरे बाकडं वासू अस्वल वानर आणले आणि तू माझ्याबरोबर युद्ध करायला आलास. अशा प्रकारे असताना तो लंकेचा राजा रावण आणि त्या ठिकाणी गर्जना करतो.
ऐसे बोलता दशानाय उत्तर निधी रघुनंदना देवी वायसाचे वचन सांडी उपेक्षोणी राजहंसा.
ज्याप्रमाणे कावळ्याचं वचनाचा भंग राजहंस पक्षी कसा करतो त्याप्रमाणे असताना माझा भगवान रामचंद्र प्रभू जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र आणि त्या लंकेच्या राजा रावणाचं संभाषण ऐकलं आणि ऐकल्यानंतर आणि काय बोलले माझे देव, बोला
सिंह देखो निवाडे कोडे श्वान भुके पुढे पुढे देवी राम रावणाकडे न पाहे कोडे हंसानी.
हो काय बघा ना, या ठिकाणी दृष्टांत दिलाय कशाचा? सिंहाचा. सिंहाच्या पुढे असताना नुसतं अशा प्रकारचे पक्षी नुसती गर्जना करतात, पण त्याची असताना बरोबरी करू शकत नाही, कारण सामर्थ्य आहे. सिंह हा सिंह वनातला राजा आहे. त्याप्रमाणे माझा <coughs> भगवान रामचंद्र प्रभू माझा देव असताना त्या ठिकाणी या लंकेच्या राजा रावणाची असताना वल्गाना आहे कोण? माझा भगवान रामचंद्र प्रभू. आणि त्या ठिकाणी काय बोलले महाराज, बोला.
रावणाच्या तिकट उत्तरी रामन बीतरण केशरी देवी सिंहा पुढे गोंधळ करी निज गजरी चुकारा.
हो, कारण या ठिकाणी सुकर डुकराचं दिलं दृष्टांत. ज्याप्रमाणे सिंहाच्या पुढे डुकर किती जरी आरडलं, डुकर लई झाली हो महाराज आता बर का, किती जरी आरडलं तरी सिंहाच्या पुढे ते नुसते आणि वल्गना करू शकत नाही, एवढं सामर्थ्य ते सिंहाचे, वनाचा राजा आहे तो. त्याप्रमाणे असताना तो लंकेच्या राजा रावण माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या समोर किती जरी गर्जना केली, किती बी वल्गना केली, त्या संपूर्ण निष्फळ आहेत असं नाथबाराज वर्णन करतात.
हे देखोनी लक्ष्मण क्रोधे झाला दैदिप्यमाना निर्भत्सिला रावण काळे बधन तुझे पाय.
अशा प्रकारचे लंकेच्या राजा रावणाचं संभाषण माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा बंधू साधुरत्न लक्ष्मण आणि ह्या ऐकल्यानंतर क्रोधानी झाली, राग आला लक्ष्मणाला आणि लक्ष्मणाला राग येऊन असताना माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा बंधू साधुरत्न लक्ष्मण काय बोलला महाराज, बोला.
निर्लज्जान लाजाची दशकंठाय हिन दिल संग्राम नष्टा व्रत वाढला सीमासे मोठा धर्मनष्टा दुराचार.
कारण असताना तू दुष्ट आहेस, दुराचारीस, का गळा स्तन आजेचे तैसे जियाले तया अनु जया अनुष्ठान स्वधर्माचे गळीत ना. अरे तुला धर्म नाही, नष्ट आहेस, दुष्ट आहेस, दुराचारीस, कपटीस. अशा प्रकारे माझा साधुरत्न लक्ष्मण आणि त्या लंकेच्या राजा रावणाची त्या ठिकाणी निर्भत्सना करतो.
व्रता बोला बोलाशी किती करोडी दाबिना ख्याती जाणवेल तुझी शक्ती शस्त्र प्रयुक्ती पर्याय.
हो, साधुरत्न लक्ष्मण त्या रणांगणाच्या ठिकाणी संभाषण करू लागले. सांगितलंय दुष्ट आहेस, दुर्जन आहेस, खळ आहेस. अरे या रणांगणाच्या ठिकाणी या ठिकाणी पराक्रम करून दाखव, तुझे शौर्य दाखव, तुझी ताकद दाखव. अशा प्रकारे माझा भगवान रामचंद्र प्रभूचा बंधू साधुरत्न लक्ष्मण त्या ठिकाणी संभाषण करतो.
महाशुराचे लक्षणाय करुणी दाविना कंदळा व्रतावर गोणी काय कारण मुकेश्वर तैसा तू.
कारण असताना काय तू कारण असताना कुत्र्यासारखी असताना भुकायला लागला म्हणले तू. कारण रणांगणाच्या ठिकाणी आल्यानंतर शुरान असताना शुराचं काम करून दाखवायचं असतंय, बोलायचं नसतंय. अशा प्रकारे असताना साधुरत्न लक्ष्मण लंकेच्या राजा रावणाला बोलतो बाळा.
आई कोणी सौमित्र वचन क्रोधे खवळला की रावण वृद्धे खवळे हुताशन देवी दशान लक्ष्मणाचे.
रावण अशा प्रकारे साधुरत्न लक्ष्मणाचं संभाषण लंकेच्या राजा रावणानं ऐकलं. त्याला दृष्टांत दिलाय माझ्या नाथ महाराजांनी, नाथ बाबांनी. ज्याप्रमाणे अग्नीमध्ये तूप टाकल्यानंतर जसा अग्नीचा स्फोट मोठा अशा प्रकारे असताना प्रज्वलित होतो अग्नी, त्याप्रमाणे लंकेचा राजा रावण क्रोधाळीत झाला आणि असताना साधुरत्न लक्ष्मणाबरोबर काय बोलतो, काय संभाषण करतो बाळा.
नेत्र भवंडी कर कराय दात कात कर करा मस्तक पिटी सराया रघुवीरा काय करो.
कर करा ओ बघा ना, लंकेचा राजावर बिघडलं महाराज. कारण दात कर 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 खा खायला लागलाय, असताना डोक्यावर हाणू हाणू घ्यायलाय, मस्तक वाढवायला लागलाय. अशा प्रकारची अवस्था लंकेच्या राजा रावणाची झाली बाबा.
आता काय करू इंदारे माझ्या विदरणांगाळा तृप्त करीन भूतगण ते रावण सप्तमी.
कारण असताना तो काय म्हणतो, लंकेचा राजा रावण त्या ठिकाणी रणांगणाच्या ठिकाणी संभाषण करतो. कारण असताना या ठिकाणी जी भूतावळी जमा झाली म्हणला, यांना तृप्त करण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये, बडबड करायला होय. अशा प्रकारे सांगितलं. आता ह्यांना सगळ्यांना, या वानरांना, माकडांना यांना मारेन आणि ह्या भूतावळीला असताना मी असताना समाधान प्राप्त करून येईल. अशा प्रकारे असताना तो लंकेचा आणि राजा रावण आणि त्या ठिकाणी बोलू लागला.
आईसे बोलता लंकानाथाय भूते शकून मानिता रावणे भूतगण तृप्त वाशवदान वाग्देवी.
कारण अशा प्रकारचं लंकेच्या राजा रावणाचं संभाषण कुणा ऐकलं? भूतावळीनं ऐकलं. कारण त्या भूतावळीनं म्हणले हे असताना खोटं बोलायला लागला, कारण याच्यामुळे आपली तृप्ती होऊ शकत नाही. आपली जर तृप्ती करायची असेल, आपलं जर पोट भरायचं असेल, त्याच्यासाठी आमच्या पाठीमागं भगवंतच पाहिजे, म्हणजे माझा देवच पाहिजे. अशा प्रकारे असणारे भूतावळी आणि त्या ठिकाणी बोलू लागली.
क्रोधे खवळून रावण धनुष्य मुष्टी सजोड वेगी चढवून आकुल सिद्धी बाण लाविला.
हो लावीला. अशा प्रकारे रावणानं संभाषण केलं, धनुष्याला बाण लावला आणि धनुष्याला बाण लावून लंकेचा राजा रावण काय करतो महाराज बोला.
बाण मोडनिया कानाडी गरजोनिया कपोडी राम साहेब माझी ओढी रण निर्वडी पुरुषार्थ.
हो हो, कारण असताना लंकेच्या राजा रावणानं धनुष्याला बाण लावला, कानाडी काना धनुष्याची कानाडी कानापर्यंत ओढली आणि असताना तो भगवान रामचंद्र प्रभूला सांगितलं, ए रामा, कारण असता मी बाण सोडायलो, सावध हो.
चला दोघं चला उठा.
अशा प्रकारे असताना आणि त्या ठिकाणी ते बोलू लागले.
तेव्हा उठावल्या सकाळा दळराणी उठला हलक लोळ भिडती राक्षस गोळांगुळ युद्ध तुंबळ मांडिला.
काय गोड आहे, काय कथा सुंदर आहे. त्या रंगनाथच्या ठिकाणी अशा प्रकारे असताना लंकेच्या राजा रावणानं वल्गना केली. वल्गना केल्यानंतर असताना काय झालं त्या ठिकाणी मोठं तुंबळ अशा प्रकारचं युद्ध सुरू झालेलं होतं.
नाही तर महाराज चला.
अशा प्रकारचं युद्ध आणि त्या ठिकाणी चालू झाल्यानंतर युद्ध कुणाचं आहे? लंकेचा असताना राजा रावण आणि असताना जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र, दोघं प्रतिस्पर्धित महाराज. युद्ध रामाचा आणि रावणाचं आहे. अशा प्रकारचा वृत्तांत या ठिकाणी चालू.